हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना नमस्कार. झालं का सगळ्यांचं फराळाचं? तर भावा बहिणींना, मी तर आज हो का हातरुणातच आहे. काल मला वाटलं उलसक बरं बरं का, जरा उभाही राहता आलं, पण परत आज मला हाय ना हाय असंच व्हायला लागलं या. परत सुजलं, परत माझी एक साईड परत सुजली आणि आज परत माझा हातपाय तीन लाटलाट करायला लागल्यात, थरथर कापायला लागल्यात. त्याच्यामुळं मी तर काय उठायचं नावच घ्यायना. ही काय झोपून आहे, झोपली आहे. म्हणलं चला व्हिडिओ बनवा. अजून काय का उरकलं नाही माझं बरं का, फराळ पण नाही मी केलेलं. पोरींचं चाललंय त्यांचं काम. आता पिया, अपूर्वा, शिवन्या आज घरीच आहेत. शिवन्याचा चाललाय अभ्यास. अपूर्वा दिती पियाला आहे ना ते काय म्हणतात भेंडी कापून. जेवण केलं त्यांनी आणि मला म्हणले फराळाचं करून देते मम्मी. तर म्हणलं बघ की, पण माझं आहे ना काय झालंय बघा, हातपाय थरथर कापतात भावा बहिणीनं. मला जायचं होतं, म्हणलं गावाला जावं जावं म्हणलं कुठंतरी, पण काय मला अवसानच नाही दवाखान्यात जायला सकट. म्हणजे दवाखान्यात जायला सुद्धा जोपर्यंत मला चांगलं गाडी चालवता येत नाही ना तोपर्यंत मी दवाखान्यात जाण्याची सुद्धा रिस्क नाही घेणार, कारण की माझा हातपाय कापतात थरथर. त्याच्यामुळं मला आहे ना अवसानच नाही राहिलं कुठं जाण्या येण्याचं. त्याच्यामुळं मी शांत आहे. आता पिया आहे घरी, पण पियाला काय अजून मला घेऊन गाडी चालवाई <laughs> हे होतंय का नाही. पियाला कशाचं म्हणजे ट्रॉफिकमधून नाही लावलेले अजून, लई मोठ्या ट्रॉफिकमध्ये नाही लावलेली पियाला कधी गाडी घेऊन. त्याच्यामुळं नाही पियाला मी सांगितलं. म्हणलं चला अयो जोपर्यंत आता बरं तरी काय दवाखाना केल्याशिवाय कशाचं बरं वाटणार आहे. दवाखाना जावा करत तवाच बरं वाटायचं. हो का अवस्था. रक्ताचा तर पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे बरं का मला. असू द्या चला, जसं असेल ते जसा येईल दिवस त्या दिवसाला पाठ देत राहायचं. आणि ते काय होतं जरा टेन्शन वाढलं ना काही थोडंफार थोडंफार टेन्शन वाढलं की मस्तकाच्या शिरा अजूनच उभ्या राहतात, त्या अजूनच उभ्या राहतात मस्तकाच्या शिरा. जास्तच डोक्यात पार फुटायलाच होतं डोकं. काय सांगायचं काय ते बरं. तर अजून फराळाचं काय केलं नाही, पिऊ करते फराळाचं. तर आजचा फराळाचा बेत काय केला. आता मी जर चांगले असते ना, जरा मला बरं वाटत असतं ना, तर मी स्वतः दाखवलं असतं तुम्हाला काय केलंय म्या, काय करून खाल्लं फराळाला. हाताचं कातडं जातंय वाहिलंच हो का.
काताड काताड निघतंय हातात. ती निघत असेल कशाने काताडचं काय नाही, पण आता फराळाचं करणार आहे आणि परत थोडासा आराम. आरामाचीच लय जास्त गरज आहे मला खरं सांगायचं झालं तर. आणि डोक्याला शांततेची जास्त करून माझ्या डोक्याला शांतता आणि आराम जास्त गरज आहे. आता मग सगळ्यांना दिसतंय मी आराम करते, आराम करते, आराम करते. एवढाच जर आराम मला असता तर एवढा हाय लेवलला दुखणी गेली नसती ना माझी. एवढाच जर माझ्या जीवाला आराम असता रोजचा तर. आणि माझ्या डोक्याला शांतता जरा कमी आहे, काय सांगायचं तुम्हाला. चिडचिड होती माझी, जास्त चिडचिड होती भाऊ बहिणींना. कुणाकुणाचं म्हणून टेन्शन घ्यावं असं होतं मग. म्हणून मी आहे ना जेवढं शांत राहता येईल एवढं प्रयत्न करते शांत राहण्याचा. आणि हो का आज माझ्यापाशी कुणी सुद्धा नाही, म्हणजे मी बस थांबूच दिली नाही तर माझ्यापाशी कुणी, कारण की माझं आहे ना डोकं एवढं फनफन करतंय ना, काय सांगायचं. हो का ही डोळं लय माझं डोळा, ह्यो डोळा आणि ही डोक्याची शीर काना मागून अशी फनफन करते. मी कोणाला पोरांना सुद्धा कालवा करतात म्हणून इथं बसू दिलं नाही कोणाला. दार लावून एकटी एक एक रूम स्पेशल एकटीनं ही झाली, एका रूममध्ये सेटल झाली हातरून पांघरून घेऊन. आणि जोपर्यंत चांगलं बरं नाही वाटणार ना तोपर्यंत मी ह्या रूममधून हलणार नाही. जास्त बाहेर बी मी फिरत नाही. मी आत्ताच बाहेर गेलती. मी आहे ना तुम्हाला सांगते आत्ताच म्हणजे पहाटे उठली होती. पहाटे उठल्यावर तुम्हाला सांगते मला काय सहन नाही झालं, त्याच्यामुळे मी परत झोपली आणि परत मी आत्ता परत उठली आणि म्हणजे झोपली मी. आणि दुखण्याने काय होतं माणसाचं जास्त सुजल्यावाने होतो चेहरा, दुखण्याने तसंच होतं. मग माझं थोडंसं सुजलंय बरं का, पण ही माझं सूज ह्या जी आहे ना काल जरा थोडी वसारली होती ह्या साईडची. ह्या मानामुळं मला जास्त त्रास होतो. ह्या मानामुळं माझं दुखणं पार डोक्याकडे येऊन पोचलेलं आहे. मान. आणि ते काय होतं कपडे शिवायचं तर मला लोड घ्यावा लागतो. आता सण सुद्धा आला ना की होतं तसं मला. सणासुदीला इरीवारी तरी मी बायका महागारी लावती, नाही शिवलं असं झालं तसं झालं म्हणून. पण सणासुदीचं कुठं लग्न कार्याचं तरी लग्न कार्याचं मी कपडे शिवाय घेत नाही भाऊ बहिणीनं.
लग्न कार्याचं ते कसं आहे, टायमिंगच्या टायमिंगला द्यावं लागतं ना, त्याच्यामुळं लग्नाची ह्याची मी घेत नाही. पण आता दिवाळी झालं, कोणता सण झालं, बायांना सगळे एका दिवशी सगळ्यांना लागतं ना, त्याच्यामुळं मग मला आहे ना तो त्रास घ्यावा लागतो. आणि तो त्रास घेतला ना कपडे शिवायचा मला की माझी मान जास्त सूज येते मानावर. आधीच तर एक्सरे ही काढलेलं आहे, माझ्या मानात शिर चोकअप आहे. मग एक्सरसाइज अशी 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 परत अशी सगळे एक्सरसाइज केले ते. आता म्हणलं गरम पिशवीने थोडंसं शेकावं, शेकल्यावर तरी बरं वाटत. ही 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 शेकावलं ना म्हणजे बरं वाटत. तसं दुखायला लागल्यावर असं फोडून घेऊ वाटतं या, बेकारी होती बेकारी. हां, पण ती दुखणं सारखं सारखं सांगायचं म्हणलं की मला पण लय वैताग येतो. ते आता मस्त भावा बहिणीचं म्हणणं आहे, ऐकणाराला सुद्धा त्रास वाटत असत, खरंच वाटत असत. मलाच त्रास वाटतोय म्हणल्यावर ते ऐकणाराला किती वाटत असत त्या दुखण्याचं. पण असं वाटतं की आपलं सुख दुःख कोणाला सांगावं, लेकरांना काय सांगावं, लेकरांना तरी सांगायचं जमतंय का भावा बहिणींना, सांगा बरं. त्याच्यामुळं हो का माझा अवतार तर तुम्ही बघा काय आहे अवतार. अहो आजकालच्या जमान्यातली लेडीज आहे मी. हा आहे का स्वतःकडे कावा लक्ष? एवढं स्वतःकडे लक्ष देत नाही मी. आजकालच्या बायका अंगाला एवढा एवढा डाग पडू देत नाही त्या. किती मेकअप त्यांचे, म्हणजे केस फिस म्हणजे किती फॅन्सीमध्ये विचारणं फिचारणं मी करते बरं का, पण कवा मनाला आलं तर, म्हणजे जेव्हा लई आपल्याला थोडासा वेळ भेटला चांगला मनाला आलं तर. माझं जिंदगी अशीच गेली बघा, अशीच. पिया मिरचीचा शेंगदाण्याचा ठेचा पण करा. शेंगदाणा भाजून घे, मिरच्या भाजून घे आणि मिक्सरमध्ये आहे ना निम अर्ध बारीक करून तळ परत. हा हा पियाला लावलाय करायला फराळाचं, करते उलसक फराळाचं म्हणजे जरा बरं वाटत. तर उपास आहे तोपर्यंत तर काय मला ताकद येईल म्हणून गॅरंटी कमी आहे. आधीच माझं आहे म्हणजे ही दुखत आहे आणि त्याच्यात उपास असल्यामुळं मग ती जास्त मला त्रास होतोय उठाय बसायला, म्हणजे थरथर कापतंय, हातपाय थरथर कापते ते. तशा पोरी आहेत म्हण बरे बाई, लेकरं जर नसते तर अक्षरशः मग ह्या जाग्या काय म्हणतात का नाही, म्हाताऱ्या माणसाची ना आपली गंमत एक झाली भावा बहिणींनी.
वयाच्या आधीच दुखणे महाग लागले ती. आणि आपलं वय पण नाही दुखणे या जोग. ह्या वयात पोरींची लग्न होत्यात माझ्या वयात. आता माझी जन्मतारीख तुम्हाला सांगते, 1992 जन्मतारीख आहे. माझं वय किती चालू असेल? 33, 33 चालू असेल बहुतेक. ह्या वयात पोरींची लग्न होते ती. ह्या वयात दोन तीन लेकरं, त्या लेकरांचं डोक्याला टेन्शन आणि शिवाय ही असली दुखणी सहन करायची कमी वयात. बघा मग कुठं ठेवायचं ह्या जीवाने? वैताग आलाय जीवाला, काय सांगायचं. केस पिकली, म्हाताऱ्याच्या वरची गंमत झाली. केस पिकू द्या ती, कुठं आपल्याला कुणाला दाखवाय जायचंय म्हणा, पण जीवाला सुख तर नको वय. जीवाला उलसा का आराम असल्यावर जे बरं वाटतं. हं? हो का, किती बदल दिसतो ह्या साईडमध्ये आणि ह्या साईडमध्ये? आता सांगा तुम्हीच. हो का, जवळ दाखवते तुम्हाला. ही कसं प्लेन दिसतंय, ही कसं टिमकुड झालंय. हो का? कान सुद्धा सुजलाय म्हणा ह्या साईडचा. जोक आहे का? <laughs> कान सुद्धा सुजलाय. हा? आता मायग्रेन, मायग्रेन, आता बऱ्याच बहिणींच्या कमेंट आहेत मला मायग्रेनचा त्रास. मी आपण यूट्यूबला बघितलं, सेम जसं मी ती मायग्रेनचं बघ म्हणताय ना तुम्ही, तसाच आहे त्रास. आता काय करावं त्याला, काय इलाज? इलाज काय? दवाखान्यात जाऊन, हो का, दवाखान्याच्या गोळ्या खाऊन खाऊन तर कंटाळली मी. अक्षरशः दवाखाना सोडून दिलेला आहे आणि पैसा पाणी घालवायचा सुद्धा जीवाला त्याग आलेला आहे. खात्याला म्हणलं तीच लेकरं बाळ, कुठं मी दवाखान्याला खर्च करून लेकरा बाळांना उपाशी मारायची बाळी, त्यापेक्षा आहे ना ते दवाखानाच नको, जी काय होईल ते होईल आपलं, असं ठरवलंय मी. वैतागला जीव, काय करायचं मग? चला भावा बहिणींनो, पियाला फराळाचं करायला लावलंय. काय पिया फराळाचं बनवते, जर जमलं तर टाकीन बनवून मी तुम्हाला व्हिडिओ, पियाने फराळाचं काय बनवलं ते. तसं आणि खाते जरा, खाण्यापिण्या वाचून सुद्धा लय गळून चालली. खाण्यापिण्यावर दुर्लक्ष करते जरा जास्त. खाऊन पिऊन दणदणीत राहायला पाहिजे माणसाने, जगाचा विचार न करता. ह्या जगात राहायचं म्हणल्यावर खाऊन पिऊन दणदणीतच राहायला पाहिजे. जगाला टक्कर द्यायची म्हणलं तर जास्त माणसाने स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. तसं बी ही जग चांगल्या माणसाला जगू द्यायना, तर दुखण्यांच्याला तर कवाच मुरगाळून ठेवून टाकतात. तसं ह्या जगाला टक्कर द्यायची म्हणलं ना तर लय अवघड आहे, तर स्ट्रॉंगच राहावं लागणार आहे.